ओबीसींचं धोक्यात आलेलं आहे एस सी एस टीचं नाही मी बघाशी जसं म्हटलं की मागच्या लोकसभेमध्ये एकतीस मराठा समाजाचे असणारे खासदार निवडून गेलेत ही असणारी परिस्थिती आहे आणि आत्ता आपल्याला असणारं दिसतंय की शरद पवारांचं वक्तव्य आहे की दोनशे पंचवीस समाजाचे उमेदवार निवडून येतील ही माझ्या अंदाजानं धोक्याची घंटी आहे वरचं सरकार जे आहे ते बावीस मतावरती टिकून आहे आणि खाली असणारं जे आहे दोनशे पंचवीस जर आलं तर ओबीसीचं आरक्षण संविधानिक आहे ह्याच्याबद्दल दुमत नाही पण ते संविधानचा हिस्सा झालेला नाही जे जा भाग झालेला नाही म्हणजे शेड्यू शेड्यूल का शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब याची यादी जी जोडण्यात आलेली आहे तशी ओबीसीची यादी जोडण्यात आलेली नाही ती जोडावी म्हणून आम्ही असणारा एकोणनव्वद साली काँग्रेस आणि त्या काळचं बी जे पी यांच्याकडे शिष्टाचार केला होता वी पी सिंग पंतप्रधान असताना पण ह्या दोघांनीही त्यावेळेस नाकार दिला आणि म्हणून जी आर काढून ते आरक्षण देण्यात आलं साहनीच्या माध्यमातून आरक्षण देणं हे वैद्य आहे की नाही याबद्दल तपासण्यात आलं आणि कोर्टाने निर्णय दिला की ते संविधानिक आहे कॉन्स्टिट्युशनल आहे पण जी आरच्या माध्यमातून देणं संविधानिक आहे का हा अजून प्रश्न त्या ठिकाणी शिल्लक राहिलेला आहे आणि त्याच्याचबद्दल आता असणारा अप्रत्यक्षातपणे चर्चा केली जाते आणि मगाशी मी जसं म्हटल्याप्रमाणे की ह्या जी आरलासुद्धा स्थगन मिळू शकते आणि स्थगती मिळाली तर आरक्षण थांबतं हे आपल्याला माहीत आहे तेव्हा ओबीसींचं आरक्षण हे धोक्यात आलेलं आहे आणि म्हणून आम्ही सर्व ओबीसीने असणारं म्हणतो आहे की या विधानसभेमध्ये किमान शंभर ओबीसी समाजातले उमेदवार हे विधानसभेमध्ये गेले पाहिजेत किंवा जे जा जो ओबीसी कार्यकर्ता ज्या ज्या पक्षात आहे त्यांनी त्या त्या पक्षामध्ये लढलं पाहिजे भांडलं पाहिजे उमेदवारी मिळवली पाहिजे आणि शंभरचा आकडा सीचा गाठला पाहिजे आता लोकांनी ठरवायचं आहे चालेल थँक्यू आम्ही आम्ही तेच म्हणतोय की दोन वेळा हा मुद्दा सुप्रीम कोर्टापर्यंत गेला आणि दोन्ही वेळा सुप्रीम कोर्टाने तो नाकारण्यात आलेला आहे तेव्हा आम्ही असा म्हणत होतो आणि आजही आम्ही असा म्हणतोय की ओबीसीचं आरक्षण हे ओबीसीनेच राहिलं पाहिजे आणि त्यासाठी आमचे असणारे प्रयत्न त्या ठिकाणी चाललेले आहेत आता सुप्रीम कोर्टाने त्याच्यावरती निकाल दिलेला आहे त्याच्यावरती पुन्हा भाष्य करण्याची गरज आहे असं मला वाटत नाही हो म्हणालो आहे की ओबीसीने आता स्वतःचं टार्गेट ठरवलं पाहिजे आणि ओबीसीचं टार्गेट हे असलं पाहिजे की मनोज जळांगे पाटील यांच्या मा, यांची मागणी जो राजकीय पक्ष विरोध करेल तो आपला पक्ष अशी भूमिका ओबीसीने घेतली पाहिजे माझ्या अंदाज पूर्णपणे चुकीचं आहे मंडल आयोग लागू करणारे विश्वनाथ प्रताप सिंग प्राईम मिनिस्टर असताना एकोणनव्वद साली त्यांनी लागू केला <laughs> ते लागू केल्यानंतर त्याच्यातले उरलेले जे भाग होते की राज्यामध्ये सुद्धा ते लागू व्हावे शरद पवारांचं एवढंच ते कॉन्ट्रीब्युशन आहे की महिलांचं आरक्षण त्यामध्ये इन्क्लूड करावं हे त्यांचं कॉन्ट्रिब्युशन आहे मी कोणालाही पाठिंबा दिलेला नाही कोणालाही पाठिंबा घ्या काढलेला नाही त्याच्यामुळे तुमचा प्रश्न चुकीचा आहे प्रश्न त्याच्यामध्ये भेटायला गेलो त्यावेळेसही मी म्हणालो होतो तुम्ही पुन्हा वाचा आणि मग तुमचा प्रश्न फ्रेम करा आम्ही कुठलंही कार्य करतो त्यावेळेस राजकीय दृष्टिकोन ठेवून करत नाही समाज हिताचा आम्ही असणारा बघतोय आज अनेक गावांमध्ये दोन तट पडलेले आहेत एक ओबीसीचा तट पडलेला आहे आणि एक मराठा समाजाचा तट पडलेला आहे राजकीय तट हे समजू शकतो पण राजकीय तट हे हे संघर्षामध्ये उतरू नये एवढंच फक्त आम्ही त्या ठिकाणी पाहतो